लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या panchvati परिसरातील गणेशवाडी टकलेनगर येथे सुरू असलेल्या एका इमारतीच्या बांधकामादरम्यान काम करत असताना तोल जाऊन खाली पडल्याने एका युवकाला गंभीर दुखापत झाली आहे. मयूर जैन वय अठ्ठावीस असे जखमी युवकाचे नाव असून त्याला तातडीने पंचवटीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पंचवटीतील गणेशवाडी टकलेनगर भागात एका इमारतीचे बांधकाम सुरू होते. यावेळी काम करत असताना मयूर जैन या युवकाचा अचानक तोल गेला आणि तो खाली पडला. या अपघातात त्याला गंभीर जखमा झाल्या आहेत. सहकाऱ्यांनी तात्काळ त्याला पंचवटीतील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून घटनेची माहिती मिळताच परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून बांधकाम स्थळावरील सुरक्षिततेबाबत आता प्रश्न उपस्थित होत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.